तुम्ही कधी मिठामध्ये अशी वांगी टाकली आहेत का? टाकली नसेल तर आत्ताच टाका, कारण खूप मस्त आणि वेगळी रेसिपी आहे. तुमच्याकडे कोणत्याही प्रकारची वांगी असतील, छोटी मोठी, ती वांगी घ्यायची, व्यवस्थित स्वच्छ धुवून घ्यायची. वांगी धुतल्यानंतर आपल्याला थोडंसं मीठ घ्यायचं आणि ते कढईमध्ये प्रीहीट करण्यासाठी ठेवायचं. आता वांगी काय करायचं, चार कट मारून घ्यायचे, छोटे छोटे कट मारून घ्यायचे आणि नीट वांग बघायचं देखील की आतून आळी देखील आळी आहे की नाही हे देखील याच्यामध्ये चेक करायचं, कारण बऱ्याच वेळेला आतून वांग्यामध्ये अळी असण्याची शक्यता असते. आता व्यवस्थित ही वांगी कट केल्यानंतर थोडंसं हातामध्ये तेल घ्यायचं, हाताला थोडंसं लावून घ्यायचं आणि ते व्यवस्थित आपल्या वांग्यांना लावून घ्यायचं, जेणेकरून आपल्या वांग आहे ते चांगलं आणि परफेक्ट शिजायला मदत होईल. आता जे आपण प्रीहीट करण्यासाठी जे मीठ ठेवलं होतं त्याच्यावरची जितकी बसतील आणि तुमच्या गरजेची असतील तितकीच वांगी ठेवायची आहेत, कमी जास्त इथे तुम्ही वांगी करू शकता. थोड्याच वेळानंतर आपलं वांगं आहे ते एकदम खरपूस भाजलं जातं. खूप छान रेसिपी होते, वांगं अजिबात जळत नाही आणि जे एक्स्ट्राचं मीठ तुम्हाला दिसत आहे ते झटकून नंतर टाकलं तरी चालतं, फार वेळ लागत नाही आणि खूप छान भाजलं जातं. आणि एक वेगळी रेसिपी म्हणजे ह्याच्यामधला जो जळकट वास आहे किंवा अजिबात असं काही येत नाही, एकदम खूप चांगलं वांगं लागतं. एकदा तुम्ही नक्की ट्राय करून बघा. आता ही वांगी काढून घ्यायची आणि हे जे मीठ आहे त्याच्यामध्येच थोडंसं शेंगदाणे आपल्याला याच्यासाठी लागणार आहे ते टाकून घ्यायचे आणि गॅस बंद केला तरी चालेल, कारण एवढ्याच गरमीमध्ये आपले शेंगदाणे खरपूस भाजले जातात. आता काय करायचं आहे, आपली जी मेथीची भाजी आहे ती व्यवस्थित स्वच्छ करून धुवून नितळायला ठेवायची आहे, जेणेकरून आपणाला नंतर याच्यामध्ये जे एक्स्ट्राचं पाणी आहे ते निघून जातं आणि ज्याच्यामुळे आपल्या भाजीला आहे ते पाणी जास्त सुटत नाही. आता जे आपण शेंगदाणे भाजायला ठेवले होते ते वेगळे काढून घ्यायचे, मिठातून वेगळे करायचे आणि ते असे मोठे मोठेच खलबत्त्यात किंवा तुम्ही मिक्सरमध्ये देखील कुटून घेऊ शकता, पण खलबत्त्यामध्ये एकसारखं बारीक होतात आणि ते लागताना ज्यावेळेला दाताखाली येतात ना त्यावेळेला खूप वेगळी अशी टेस्ट लागते. इतकं म्हणजे सरबरीत असं बारीक करून घ्यायचं. आता त्याच खलबत्त्यामध्ये दोन मिरच्या आणि लसणाच्या पाकळ्या चार पाच तुम्हाला भाजून याच्यामध्ये कुटून घ्यायच्या आहेत. आता याचं प्रमाण वरखाली झालं तरी काही घाबरण्याची गरज नाही, टेस्ट सेमच येते. फक्त लसणाचं प्रमाण तुम्ही जास्त टाकू नका, कारण लसणाचा फ्लेवर आहे तो भाजीला जास्त येण्याची शक्यता आहे. आता काय करायचं, कढई घ्यायची, कढईमध्ये थोडंसं तेल टाकायचं, कारण तुम्हाला माहीतच आहे की भरतामध्ये जास्त तेल वापरलं जात नाही. आता जे आपण लसूण आणि मिरची बारीक केली होती ती थोडीशी तेलामध्ये परतून घ्यायची. त्यात तेलामध्ये कांदा टाकायचा. कांदा जास्त ब्राऊन करण्याची गरज नाही. आणि त्याच्यानंतर ल जोपर्यंत आपला कांदा भाजतोय तोपर्यंत आपण ही जी वांगी आहे ती व्यवस्थित सोलून घ्यायची, कारण ह्याच्यावरची जी स्किन असते ती एकदम जाडसर असते, म्हणून ही आपण वांगी आहोत तू सोलून घेणार आहोत. आता कांदा व्यवस्थित भाजला की त्याच्यामध्ये लगेचच टमॅटो आपल्याला टाकून घ्यायचा आहे आणि टमॅटो भाजल्यानंतर त्याच्यामध्ये थोडंसं मीठ टाकायचं आणि हळद देखील तुम्ही इथे हवी असल्यास टाकू शकता. मी टाकलेली नाही, कारण बऱ्याच वेळेला मुलांना हळदीचा फ्लेवर किंवा सगळ्याच जेवणामध्ये हळद का टाकतेस असा त्यांचा प्रश्न असतो, म्हणून मी इथे हळद वापरलेली नाही. पण तुम्ही जर वापरत असाल तर नक्की इथे हळद टाका. आता व्यवस्थित हे आपलं भाजल्यानंतर, टमॅटो कांदा भाजल्यानंतर याच्यामध्ये आपण जी क्लीन करून ठेवलेली मेथीची भाजी आहे ती टाकायची. एवढ्याच पाण्यामध्ये मेथीची भाजी व्यवस्थित शिजून येते. एक्स्ट्राचं पाणी याच्यामध्ये टाकण्याची गरज नाही. मेथी व्यवस्थित शिजल्यानंतर याच्यामध्ये तुमच्याकडे जी काही मिरची पावडर आहे ती टाकायची आहे. माझ्याकडे घाटी मसाला होता तो मी याच्यामध्ये घाटी मसाला टाकला आहे. याच्यामध्ये तुम्हाला जास्तीचे मसाले टाकण्याची गरज नाही. आता जे वांग आपण सोलून घेतलं होतं ते वांग याच्यामध्ये मिक्स करायचं आणि थोडा वेळ झाकण ठेवून असंच याला वाफलून द्यायचं. खूप छान वापरलं जातं आणि टेस्ट देखील एकदम युनिक आणि वेगळी येते. हे बघा, छान वाफललं गेलं आहे. गॅस मंद ठेवायचा, जास्त मोठा ठेवला तर ती करपण्याची शक्यता आहे. आता त्याच्यावरून थोडंसं आपण बारीक केलेले जे शेंगदाणे होते ते टाकायचे आणि हे बघा, छान गरमागरम असं आपलं भरीत तयार होतं आणि वेगळं देखील लागतं. इकडे माझी भाकरी देखील तयार आहे, त्यामुळं भरीत आणि भाकरी खायला खूप मजा येते.